मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीपाद श्री वल्लभ चरित्र अध्याय बेचाळीसवा. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अध्याय बेचाळीस. ओम न नमो साधुजन वृंदप्रिया, नमो निगम गाम घेया, नमो असाह्य साह्या दीनानाथ कृपानिधे, वेद थकले तव महिमा गाता, तुझ विन नसे अन्य त्राता, ठेवू दे चरणावरी माथा, दया सिंधू गुरुराया. धर्मगुप्तासह शंकरभट श्रीपादाज्ञाने यात्रेत करिता प्रवास एका गावात पोचले ते धवा. मार्गी श्रीपाद नाम संकीर्तन, तसेच श्रीपाद लीला चिंतन, हा छंदची जीवा जडला जाण. मार्गी आदरातिथ्य बहु, कधी बसले कधी असे बैलगाडी, कधी मिळे घोडागाडी, पायाचीच तातडी. चालली प्रवासात लाभला मार्गी जो सत्संग, दिसले आदित्यशील दंग श्रीपाद लीलेत. उत्साह अभंग दाटत असे अंतरी. ग्रामा माझे त्या पोचता पाहिले सामान फेकता, सज्जनांच्या घरातूनी त्राता न दिसे कोणी. ऋण घेतले सावकाराकडून फेडण्याशी असमर्थ सज्जन, पाहे चिंतित होईन पत्नी मुला सवेतो. गावातील लोक सारे पाहते तमाशा बरे, कणव न ये अंतरी तारे, ऐसा न दिसे कोणी. अस्वस्थता अवस्था पाहून सज्जनांची हळहळ चाले धर्मगुप्तांची धनाभावे, कशी त्यांची करावी सोडवण. पाहून दीन सज्जन पत्नी मुलांसह जो चिंतामग्न, गलबले शंकरभट अंतकरण. म्हणे तो ते धवा दया करा शेठ पामरावरी, अवधी द्या दोन मास तरी, श्रीपाद वल्लभ कृपे जिम्मेदारी घेतो मी या समयांशी. श्रीपाद कृपे कष्ट यांचे सरतील हे निश्चयांचे, बोलणे मम अनुभवांचे प्रचिती येईल यासह. गर्दी जमलेली बग्यांची दीनवाणी मुद्रा सज्जनांची, आवेशवाणी शंकरभटांची ऐकून सावकार बोले शब्दावरी, विश्वास तुमच्या वाढवितो दोन महिन्यांच्या मुदतीस परी यांच्या जम जामिनास्तव तुम्ही दोघे न फेडले जर कर्ज याने, घर माझे स्वाधीन करणे सवेच तुम्हा दोघास दंडने, न्यायालयाचे भोगणे की ऐसे त्या दोघांना बंधन. दोन मास गाव ओलांडून न जाणे कर्ज फेडीस्तव धन येईल कैशापरी. व्यापिले चिंतेने शंकरभटासी, असंभव धन जमवणेसी वाटी बोलिलो अविवेकेसी, तेने तो व्यथित बोलिलो ते आवेशाने, धर्मगुप्तही त्यात गुंतणे, दोष श्रीपादांना देणे बरे न वाटे भाविक मना, परी प्रभूंची अपार लीला आठवून देती धीर चिताला, करीती श्रीपाद संकीर्तनाला. मनोभावे ते दोघे धर्मगुप्त म्हणती शंकरभटासी, चिंता न करावी मानसे, होणार जे ते निश्चयसी होईल श्रीपाद कृपे. श्रीपाद प्रभूशी सत्ता अप्रतिहत नसे देश काल महीतीत वरी भक्तवत्सल्येची मात. नसे यासम कोठेही. गृहस्थ तो दारिद्र्य निर्धन घडे कुटुंबासी उपोषण. तयासवे हे दोघी जण आठवितो सर्व श्रीपादा. जागा मिळे राहण्यासी भजन घडे सर्वांशी. श्रीपादराजं शरण्य प्रपद्ये मंत्रांसी चालवितो यथासंभव. तव वार्ता पसरे गावात सत्पुरुष शिष्य सज्जना. घरात संगतीचा शेतकरी देत ऋण अवघे सज्जनांचे सत्पुरुष शिष्य ब्राह्मणास. असे दैवी शक्ती खास ग्रामस्थ आपसात पैजेस लावती ते धवा. या निर्धनांच्या हातून फिटेल काय ऋण. चाले चर्चा गावातून आर्त धावा श्रीपादांचा करीती हे दोघजण. ब्राह्मण कुटुंबासवे जाणे श्रीपाद चरणी शरण रिघताती सर्वजण. भक्ती अभिमानी असे भगवंत साह्य त्याचेच संकटात. आर्ततेने त्या स्मरणात काळ त्यांचा चालला. शरभेश्वर शास्त्री त्या ग्रामात मंत्रशास्त्रवेत्ता पंडित. वश प्रेतात्मा त्या सांगत भूत भविष्य वर्तमान तेने गुणे धाक. तयाचा ग्रामस्थ छंद पैजेचा शंकरभट की शरभ शास्त्रीचा होणार जय आता. शरभशास्त्री प्रेतात्मा सल्ल्याने म्हणे न घडे या ऋण फेडणे. पैज लागे तेने गुणे ग्रामस्थात ते धवा. शंकरभटा विचार म्हणी आशा लावली गृहस्थांनी. धर्मगुप्ता संकटी गोवनी काय केले हे म्या. शिक्षण अगदी सामान्य न केले जप तप योग अभ्यास आध्यात्मिक शक्ती न नसे. न जाणो ज्योतिषाशी नाही आधार बाह्येचा तुटे ताटा अहेतांचा. अंती सर्व समर्पणांचा निश्चय शरणागतीने. कळवळून करती प्रार्थना धाव धाव रे करुणा घना अंग भक्त जन रंजना. थोर संकट पाथले अनाथांचा नाथ तू दीन जना आधार तू नको निर्गुण समाधी गुंतू. दया करी रे गोविंदा गजेंद्रांसी त्या सोडिले. संकटी द्रौपदीसे रक्षिले सुदाम्याची स्वस्वान केले. बदलून विधी लेख कार्तवीर्याची सद्भावना जाणून देशी वरदाना. आयु राजस्याशी पुत्रदाना the less तू कृपेने. धरून तेची भरवसा शब्द दिला दृढसा संकटवारी ऋषिकेसा. जात राखी भक्तांची. श्रीपादा दयाघना न जाणो तव अर्चना न केली आराधना. स्मरण करू अंतरतेने हे अहेतुक दया सिंधू. दीन जन आप्तबंधू तव कृपेने पूर्ण साधो कल्याण विश्वजनाचे. शरभेश्वर शास्त्रीचे भगिनी त्याच गावीची निवासिनी पहाटे पाहिले तिने स्वप्नी दृश्य अतिभयंकर. ताप येई भयंकर तिला पती गेला पंचतत्वाला आले दुर्दैवी वैधव्य तिला. तेने झाली चिंतित बंधू शरभेश्वरास जाऊन पुसे स्वप्नार्थ आपण काय स्वप्न फल म्हणून तो विचारी प्रेतात्मासी. प्रेतात्मा सांगे हिचा पती देशांतर असता लुटती चोर तया ते वदती. धन हरुणिया तयाचे ऐकून करी विलाप मोठ्याने म्हणे हरले मम सौभाग्य लेणे सर्व दैव दैवत कोपने घडे मजवरी आज. फुटले मम भाग्य आता जाऊ कोठे दीनानाथा कोण रे मज त्राता का कोपलिसी मजवरी. ऐकुनी शोक साध्वीचा शेजारी करीती सांत्वनाचा प्रयत्न धीर देण्याचा. तिज लागी ते धवा भक्त ते श्रीपाद वल्लभाचे ज्ञान तया घटना घटितांचे. सदाचारी बहुतप तयाचे निर्लोभी गृहस्थ हा.
शेजाऱ्याचे ऐसे वचन श्रद्धा उपजे ऐकून पाहू या विचारून आशीर्वाद घेऊ तयाचा. ऐसे तिने मनी ठरवून येई ती दर्शना लागून भाऊराय मम सौभाग्य रक्षण करी रे दयाळा. हरबंडा फोडी ती दीनतेने नैनी ठरवून येई ती दर्शना लागून भाऊराय मम सौभाग्य रक्षण करी करी रे दयाळा. हंबरडा फोडी ती दीनतेने नैनी अश्रुक वाहने हुदके कंठात दाटणे मुखी उर्मटे प्रार्थना. आर्त साध्वीचे पाहून गलबले शंकरभट अंतकरण हृदय होई विदीर्ण दया ये भटजी अंतरी काय करावे तया कळेना. तव येई त्यांच्या स्मरणा प्रसाद मंत्राक्षताचा त्यांना श्रीपादांचा देऊया. पंचदेव पहाडातील शेतकऱ्यास विवाह प्रसंगी मंत्राक्षतेस दिले श्रीपाद प्रभूंनी तयास आशीर्वाद रूपे वर सांगितले तयाला या देही शंकरभट धर्मगुप्ताला जे येथील वाटेत व शेताला करी सत्कार तयाचा. श्री आज्ञेनुसार दिल्या ते आठवण दिव्य स्फूर्ती येई शंकरभटा जाण श्रीपाद प्रसाद निष्फळ म्हणून बोले तो तिजसी या घेई मंत्राक्षता श्रद्धा भावे या पूजिता अल्प समयातिशी आता भेटेल तुझ पती शंका न धरी मनी ठेवी श्रद्धा श्रीपाद चरणी श्रीपाद प्रभू भक्त भीमानी सत्य हे त्रिवार मंगल अक्षता घेई ती श्रद्धेने पूजी श्रीपाद सहकीर्तीने पती सुखरूप येता गृहस्थे ऋणे चुकवीन मू शंकरभटासी गुरुकुन श्रीपाद आराधन मी निर्धारे करीन. दृढ निश्चय हा साध्वीचा शेतकऱ्यांच्या मुखाने ऐकले भगिनींचे बोलणे भगिनींच्या वागण्याने संताप शरभशास्त्री गेले ऐसे दिवस तीन शेतकरी देती शिदा आणून आमचे चाले श्रीपाद साध्वीचेही घरात. साध्वीचा नवरा चौथ्या दिवशी येई सुखरूप घराशी आनंद न समाये हृदयशी. ते समयी साध्वीच्या झाली निष्ठा श्रद्धेची सफलता मंत्रक्षतेची श्रीपाद प्रभूच्या सामर्थ्यांची पटली खात्री सर्वांना. पतीस तिच्या चोरांनी धन लुटून हत्यारांनी मारू पाहता मल्लयवनांनी रक्षिले पतीची टळले अस प्राणसंकटा होते जे बहुत रक्षिले यवन मले अकस्मात गुप्त होई तो मग अगाध. श्रीपादाचा महिमा वर्णवयाची होय सीमा पूर्वी जो भक्त कामा अकारण करुणा धन गरीब गृहस्थांचे ऋण फेडती शरभेश्वर शास्त्री आपण क्षमे तयाचा अह जाण प्रार्थती ते दोघांना. भक्तराज दोघे आपण स्वीकारा मम आतिथ्य पूर्ण सत्संगे आपल्या निर्मूलन झाले अहभावांचे. पाहून पश्चातापांचे वचन आतिथी स्वीकारी दोघे जण चालता तयाचे संभाषण सांगती शरभशास्त्री. रोग शोक नासे प्रसन्नतेने सर्व विपती नाशे अनुग्रहाने सुख काम नाशी क्रोधाने करी ऐसा महिमा. संतापे तिच्या उपवास घडणे सतत घडती भांडणे संपन्न दारिद्र्य होणे ऐसा तिचा प्रताप. करणीचे निवारण करण्यास करावे धुमावती उपासनेस विना मूल्य केली मी काही दिवस पुढे येई धनाशय. हे नावडे मातेसी बलशाली प्रेतात्म्यास जुळला मम संबंध खास लाभली कालसिद्ध सांगे तो मज भविष्याचे भूतकाळाचे अथवा वर्तमानाचे व्यसन लागे लोकवासनेचे त्यामुळे मज लागी करू नये. उपासना प्रेतात्म्याची करिता मिळालेल्या धनाची योजना करावी जनहिताची तेने राहे स्वाधीन तो. ऐसा जो न वागे त्यास सांगे चुकीच्या भविष्यास धन मान हानी त्यास जीवही धोक्याते. स्वार्थ घडे पुण्यक्षय स्वार्थ घडे पाप भय कष्टाच्या डोंगराने भय वाढवी प्रेतात्मा. चुकली होती मम वाट उतरवला याने थाट मज दावा कल्याण वाट. शरण मी तव पाया द्यावे गुरुपद माझे ठेविले चरणावरी ओझे. शिष्यांशी न अविरिज शरणागत मी तव पदा. सांगती शंकर भट तयाशी सृष्टीचे गुरुतत्व श्रीपाद वल्लभासी. अहंकारे जरी घेऊ गुरुपदासी तरी ती खोर अनंत. सहज गुरुपद श्रीपादांसी जाई शरण तयाशी. करुणी स्वकर्तव्याशी नाम जपी आवडीने भक्ता संकटी टाकणे आणि सवेची सोडूने ऐसे कम कर्मक्षय घडवणे भक्ताचे लीला मात्र. भक्तवत्सल्य श्रीपाद वल्लभाचे नामे प्रेमे घ्यावे वाचे येची जाना इह परलोकाचे साधन सुलभ सर्वांशी. अध्यायी या श्रीपाद लीलाचे सद्भावे करिता जो पठन त्याचे कर्ज फिटे ऋण फिटे दूर गेलेले पुत्र वापस येई श्रीपाद कृपेने. इति श्रीपाद चरित्रामृत ग्रंथ शंकरभट संमत श्री स्वामी समर्थ अवतार धारक परमपूज्य गुरु माऊली चरणपस्त नमस्तु. अध्याय बेचाळीसवा संपूर्ण. अध्याय त्रेचाळीसवा. श्री गणेशाय नमो नमः. ओम जय जय दुःख भंजना पाप ताप निकंदना निष्काम भक्त नाम मनमोहना श्रीपाद श्री वल्लभा. जंब दैत्याने पीडिता देवासी लीलेने तू त्या आवर्सी तो तू दत्त निश्चयसी श्रीपाद वल्लभा. रेणुका महात्मे कथिले ज्याने उपदेशिले परशुरामास त्याने निरंतर मौन प्रसाद वचने वितरत हासी अंगा विश्वंभरा विश्वेश्वरा. कथिला ज्याने उपदेशले परशुरामास त्याने निरंतर मौन प्रसाद वचने वितरत आहसी अंग विश्वंभरा विश्वेश्वरा. श्रीपाद कलियुगी दत्तखरा लीला नाट्य अपरंपारा भक्तवात्सल्य वर्षसी. निरोप घेऊन शरभशास्त्रीचा आरंभला प्रवास साचा मार्गी श्रीपाद नामाचा घोष चाले प्रेमाने लागे सिद्धाश्रम वाटेत महर्षी पूर्णता वैराग्यवंत दोन शिष्य प्रवास साचा मार्गी श्रीपाद नामाचा आश्रमद्वारात उभे पाहिले एकमेका पुढे येऊन तयाने वंदिले विनयाने पुसिले नाव घेऊन. शंकरभट धर्म गुप्त तुम्ही का हो म्हणता त्याने आम्हास नेले आत श्री दर्शनास पाहिले तारा मूर्तीस वंदिले ते धवा भक्तीने. महर्षी उपासक तारादेवीचे पूजन चाले माध्यान्ह समयीचे भजनानंतर भोजनाचे लाभ घडविले आम्हाला. महर्षी म्हणती आम्हास पूर्वसूचना झाली आम्हास सांगितले श्रीपादांनी खास आदरातिथ्य प्रभू आदेशाने. उपासक मी तारादेवीचा भोग मोक्ष प्रसाद हिचा देई वाक सिद्धी तिचा नि विग्रह नील सरस्वती हयग्रीव नामे उपासक दैत्याची वध करी लीलेची. नीलग्रीह विग्रहने विग्रहरूपिणे नामाची देवता बुद्धिदायिनी आराधिती वसिष्ठ ऋषी तिजसी पावले प्रसाद महाज्ञानासी. उपासक मीही परी मजसी न घडले दर्शन मिथिला प्रांती महिष ग्रामात उग्रतारा सिद्धपीठात तारा एक जरा नील सरस्वती समस्त केले उपासन वसिष्ठांनी तेची सिद्ध तारापीठ असे जेथे वसिष्ठांशी सिद्ध मिळत असे सांगत असे ग्रामवासी तसे महात्मे तेथीचे. उग्रतारेचे दर्शन घेऊन बाहेर पडता घडे दर्शन सुंदर बालकेचे. पैंजण वाजती मधुर मनोहर अतिमधुर ती सुंदरता पैंजण ध्वनी प्रतिध्वनित होता वाटे हृदयी मधुरता. विचारिती मजसी बाबा फिरशी कोठे किती सर्व लोकी मम दर्शनासाठी. ऐकता आश्चर्य चित्ती वाटे तारादेवी ही परी द्वादशवर्षी बालिका दिसे. तारा ध्यान नसे तसे थिजले भान मम असे. न बोलणे स्पर्श वा दर्शन वाढतसे तेज शरीरी. रूप झाले बालकापरी नेत्र दयार्त शांत वरी कांती सोनापरी दीप्त. पैंजण दोन्ही पायात रूप सुंदर अत्यंत. पैंजण अत्यंत घट्ट काढतोस का? होकार देऊन मी त्याशी काढले हळुवारपणे पैंजणासी. अतिदिव्य त्या वस्तूंची बघतची राहिलो. बालक म्हणे ठेव तुजला जीवशक्ती असे त्याला जावे खावे काय याला निर्णय या पैंजणाचा. बालक येई अंतर्धान. कालीघाटात माता दर्शन करून पुरी महाक्षेत्री दर्शन घेतले. मग आम्ही पूर्वसुक्ताने आलो पीठापरी. अर्चिले कुक्कुटेश्वर स्वयं श्री दत्त निर्धारी. होते जवळ वारुळ. दत्त दर्शन मी घेता वरी येई दिव्य सर्प बाहेर दर्शन. कुंडलिनी अंतर जागतसे तेदवा. वाटे पाठीच्या कण्यातून तेज वाहे झळाळून आनंद वाहे नेत्रातून रोमांच अंगी दाटले. शरीरी कापे थरथरात तेजाने गेला पसारा भरला दिव्य आवेश अंतरा फिडे फिरे वेड्यापरी नामघोष तारे मातेचा चाले अनावर साचा. योगायोगाने नरसिंह वर्माचा वाडा असे भामोरी. दिव्य बालिका महिषी ग्रामीची दिसे उभी सहजसी होई बालक रूप समोरची. पहिली ते समयी असे वर्मांच्या घोडागाडीने बालकास माते घरी जाणे करीते वर्मा त्या कारणे व्यवस्था सेवकांची. दिव्य बालकाने त्या सेवकास बसवले जवळी खास. सांगे मज टांगा ओढण्यास नाकारिले मी तेधवा. तो म्हणे न ओढले जरी कातड काढून तव वाना करी. ही तो मम कुलवृत्त परी चाल बऱ्या बोलाने गाई म्हशीच्या कातड्यापरी तुझ सम पशुचे कातडे तरी श्रेष्ठ वाटे रुद्र रूप धरी सुसाह्य जो दिव्य बालक. इच्छा मम नसे तरी गाडी ओढणे मी स्वीकारी. वाटे वचन टाळणे तरी अशक्य तिन्ही लोकात अति जड वाटे गाडी ती छडी. असे बालिका हाते मारिती सारखी उघड्या अंगावरी मज वाहती अंगातून रक्तधारा तरी मारी तो फेरारा. सेवक विनविता दावी दरारा धाक शिष्येचा तये. गाडी आणली मातागृहास बालकाने आणले घरातून तिखटास. चोळीते ममांगी त्यास काय सांगू वेदना कमरेस मम ते पैंजण महर्षी ग्रामी बालकाचे दान. होता बालका जोडीचे दर्शन. पुण्यमूर्ती ते जन राजबामा आजी तयाची पुण्यरूपिणी त्या साध्वीची दृष्टी पडताच मम तनुची आग होई शांत. आजोबा बापाल्यू येती तया सत्य ऋषीश्वर ख्याती पुसती घ्या भोजन विश्रांती. कोण कोठचे तुम्ही? सेवकाने मग मयासी सांगितले श्रीपाद वर्तनाशी क्रूरतेने ते मजसी वागवले तयाने. श्रीपाद म्हणती हा खोटे बोलतो रक्त याच्या अंगाते न आले फक्त घामात. लावली मी चंदन उटी पहा समक्ष डोळ्याने आश्चर्य पाहती सर्वजण. तव श्रीपाद सत्य संपूर्ण वाटे परमविस्मय. बापनार्य म्हणती तयाचे सत्यव्रती तू तेथे म्हणशील तसे होई ते वचनसिद्ध सर्वदा. रूप तू उग्र तारा देवीचे वाकसिद्धी वरदान. जिचे संकल्प मात्रे वस्तूचे बदलती स्वधर्म स्वधर्म स्वभाव सधर्म ब कोट्यानुकोटी ब्रह्मांडाची उभारणी सारणी नित्याची तव लीला विनोदांची न कळे सीमा कोणा मानव अभागी आम्ही असे तव लीला विनोद न जाणतसे पाही कृपा कटाक्ष असे भ्रांती तक्षणा तव बोलती श्रीपाद विज्ञाने. आजोबा हे बहु बोलणे मम संकल्प फलभूती होणे किती खरे खोटे निर्णय घ्यावा शास्त्रानुसारी असे गृहस्थ सदाचारी उग्र तारा देवीची पुजारी परिपा पूर्वकर्म घेतला संन्यास परिती न घेता गुरु अनुमती केली मनाप्रमाणे कृती मातृपितृ ऋण न फेडती बहु कष्ट करून पित्याने वाढवले या लाडाने अति दुःख सोसले मातेने वेदना अति प्रसव काळी जाऊला झाला भव रक्ताश्रव परी यासी न तो आठव दुखविले अंतकरण ठाव नसे तयांना रक्त घावावरी तिखटाची पूड लागता दुःखाची जाणीव होई त्याची या त्याची उरले न वृद्ध ते पूर्वस्कृत बळाने तयाचा पुनर्जन्म पीठा पीठापुरी साचा हा सेवक असे याचा बाप पूर्वजन्माचा तयाची पत्नी याची माता मृताशी पिंडदान न करता पापाची ते तत्वंता घडले आगंतुक संन्याशी न घडे तया पिंडदान अथवा तयाचे श्राद्ध जाण परी पाप पुण्याबळे आपण येई पीठापुराशी पाप फल स्वरूप दुःखाने पुण्यबळे दुर्योग परिहाराने घडे याशी मम आशीर्वचन ये समयी जाना. गर्भभाव जेवी जीवाचा घडे दशमास पुण्यबळे दुर्योग परिहाराने साचा तेवी वास काशी क्षेत्राचा घडता घडे मोक्षही पीठापूर काशी समान सेविता मात्या पित्याशी जाण होशी मुक्त पितृशापातून सांगून मौन होती प्रभू गजजन्मेच्या मात्या पित्यांशी श्रीपाद आज्ञ सेवेने संतोषीने देई आशीर्वादाने मजसी आनंदाने मिळाले जे मज पैंजनही तयाची प्रेमखून मानून ठेवली देवांत जाण सुरक्षित आनंददात्री उग्र तारेच्या अनुग्रहाने प्राप्त झाली सिद्धाने तंत्रशक्तीच्या त्या बळाने चालवी तो परोपरी. आगमनापूर्वी आपल्या मजसी सांगती श्रीपाद प्रभू आज्ञेसी मम भक्त येईल यात्रेशी बक्षीस द्यावे तयांना हे स्वागत बक्षीस द्यावे तयांना नामे करावे आदर आदरातिथ्य तयांचे प्रबंध स्वागत राहण्यांचे यथायोग्य या पैंजनांचे हे स्वागत आतिथ्य सिद्धांचे वरी बक्षीस दिव्य पैंजनांचे जे श्रीपाद वल्लभ कृपेचे कौतुक वस्तुरूपे वाटे श्री कृपेची धन्यता दाटे हृदयी कृतज्ञता लोचने सहज पानावता भाती घना नद्यात. या अध्यायी उग्र तारेची कथा वाकसिद्धी वरदानाची भावे पठिता अनुभूतीची श्री दत्ताचे दर्शन होशी ऐकती श्रवण करती त्याची इच्छा पूर्ण होसी वान नसे अश्रद्धा. इत श्रीपाद चरित्रामृत शंकर भट संमत ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतार धारक परमपूज्य गुरु माऊली चरणांपस्त नमस्तू. अध्याय त्रेचाळीसवा संपूर्ण. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा त्रेचाळीसवा बेचाळीस आणि त्रेचाळीस दोन अध्याय आवडले असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.